मित्रांनो आपला सर्जा सुंदर येणार तर मित्रांनो या मैदानात वाठार मैदानात उद्याच्या मैदानात सर्जा देखील येणार आहे आणि सुंदर देखील येणार आहे म्हणजेच काय रणजित सरांचे दोन्ही खोन टॉपचे खोन सुंदर आणि सर्जा हे उद्याच्या वाठार मैदानात पालताना दिसणार आहे मित्रांनो सर्जा आणि सुंदरचं पैराचं देखील नियोजन झालं होतं खरं तर उद्याच्या वाठार मैदानात सर्जा आणि सुंदर ही घरचीच गाडी पडणार होती घरचाच साथ पडणार होता पण मित्रांनो